आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. New Age Fire Protection Industries कंपनीची विद्युत वाहिनी टाकण्याचं काम रस्त्याच्या वरून मनसैनिक पुन्हा आक्रमक. ढेकू आडोशी रस्त्यावरून New Age Fire Protection Industries Private Limited कंपनीसाठी बावीस हजार उच्च दाबाची विद्युत केबल रस्त्याच्या साईडपट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नाही, तसेच वरच्यावरच केबल टाकली जात असल्यानं अपघात घडण्याची शक्यता तसेच नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची परिस्थिती असल्यामुळं मनसेच्या कार्यकर्त्यांनी सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी चिंचवली गावच्या बस स्थानकाजवळ काम बंद केलं होतं. या घटनेला पाच दिवस ओलांडून गेले तरी जैसे थे परिस्थिती असल्यामुळेच मनसैनिकांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत कंपनी व्यवस्थापक आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय.
लाईनचा प्रकरण चालू आहे. चिंचवली गोहे ते ढेकूपर्यंत जी हाय व्होल्टेज बावीस हजार व्होल्टची लाईन जी टाकलेली गेली आहे, ती लाईन अक्षरशः चुकीच्या पद्धतीने टाकली गेली आहे. हे आम्ही कंपनीच्या निदर्शनास आणलं, हे आम्ही एम एस सी बीच्या निदर्शनास आणलं. कंपनीचं म्हणणं एवढंच आहे, कंपनीने आज हात झटकलेले आहेत. कंपनीने एम एस सी बीच्या साहेबांना सांगितलेलं आहे की पी डब्ल्यू डी आणि एम एस सी बी ह्याच्या पुढे ते सगळं प्रकरण बघून घेईल. कंपनीने पैसे दिले लाईनसाठी म्हणजे हात झटकले असं आहे का? उद्या सेफ्टीची बाजू कोण घेणार? उद्या जर काय घडलं, अपघात, एखादा अपघात घडला, साहेब बोलायचं इथे येऊन बोला. जर एखादा अपघात घडला कंपनी जबाबदार राहणार आहे का? आमचं निवेश कंपनीला एवढंच सांगणं आहे, तुम्ही जी लाईन अनधिकृत टाकलेली आहे ती लाईन लवकरात लवकर व्यवस्थित करून घ्या. तुम्ही म्हणता कॉन्ट्रॅक्टर झोपलाय, कॉन्ट्रॅक्टर आजारी आहे, हे कारण चालणार नाही. लवकरात लवकर लाईन टाकून घेतली पाहिजे. एम एस सी बीच्या साहेबांना पण आमचं एक विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर काम चालू करून घ्या.
खालापूर तालुक्यातील साजगाव आडोशी रस्त्यावरच्या साईडपट्टीवरच विद्युत केबल टाकण्यासाठी खोदण्यात आले. या भागात अनेक कारखाने असल्यानं वाहनांची एक मोठी वर्दळ रस्त्यावर सतत सुरू असते. रस्त्यांची एक बाजू खोदण्यात आल्यानं अपघाताची भीती आहे. विशेष म्हणजे सुरक्षेचा कोणताही नियम न पाळता संबंधित बिनदिक्कतपणे खोदकाम सुरू असल्यानं मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय अशोक खेडेकर, जिल्हा परिषद विभाग अध्यक्ष विशाल जनार्दन पाटील, खोपोली शहर उपाध्यक्ष स्वप्नील शंकर कुंडले, उपशाखा अध्यक्ष मनोज एकनाथ पाटील आणि मनसे सैनिकांनी सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी चिंचवली गावच्या बस स्थानकाजवळ काम बंद केलं होतं. यावेळी ठेकेदार Ravindra Deshpande, New Age Fire Protection Industries कंपनीचे H R manager Sanjay Ganve, Sandeep Pingale, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दादा यमगर उपस्थित होते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सदर सत्य परिस्थिती दाखवून दिल्यानंतर शनिवारपर्यंत शासकीय नियमानुसार काम करू देण्याचं आश्वासन ठेकेदार रवींद्र देशपांडे यांनी दिले होते. शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता वाघमोडे यांच्या कार्यालयात भेट घेऊन सविस्तर हकीकत सांगितल्यावर वाघमोडे यांनी घटनास्थळी पाहणी केल्यावर संबंधित ठेकेदारानं चुकीचं काम केल्याचं निदर्शनास आल्यावर खोदकाम करूनच विद्युत वाहिनी टाकण्यास सांगितले.
तर कंपनी व्यवस्थापकांनी जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला असता मनसे सैनिक आक्रमक झाले होते. मात्र संबंधित ठेकेदारानं काम चांगलं केलं नाही तर दुसरा ठेकेदार देण्याचं आश्वासन न्यू एज फायर प्रोटेक्शन industries general manager Kadam यांनी दिलेलं आहे.
ज्या इमिजिएट दिवशी आम्ही ठेकेदाराला बोलवून घेतलं, त्याला हे काम करायला लावलं. त्यानं काम केलं, पण त्यानं ते अर्धवट, पूर्णतः नीट केलं नाही. काही ठिकाणी त्याला ख अजून खाली खोंद खाणायला पाहिजे होतं, पण त्यानं ते चुकीचं काम केलेलं आहे आणि ते काम ते होत नाही आता आणि तो फोनलाही रिस्पॉन्स देत नाही आहे. तर आम्ही आता दुसऱ्या ठेकेदाराकडनं हे काम लवकरात लवकर करून कंप्लीट करून देऊ, जेणेकरून कुणालाही धोका नसावा. आमची यात थोडक्यात फसवणूकच झाल्यासारखी आहे.